हजाराच्या संख्येने आहोत ही खंत आहे परंतु तरी का इथे असलेले सर्व संरक्षण आदिवासी संरक्षण समितीचे सर्व संघटनेचे पदाधिकारी महाविकास आघाडीचे सर्व नेते विधानसभेचे माझे सहकारी सुनील भुटाळे आम्ही ते तुम्हाला शब्द देतो हो। का जोपर्यंत पालघर जिल्ह्यामध्ये पेशाची भरती होत नाही तोपर्यंत तो पालघर जिल्हा चालू देणार नाही हा शब्द तुम्हाला म्हणजे अरे तुम्ही काय म्हणता की आम्ही हायवे रोखला जर मुख्यमंत्र्यांनी आम्हाला तारीख दिली नाही पैसा भरती तर अंमलबजावणी झाली नाही तर आम्ही किती राहायचे आहेत बिरसा मुंडा क्रांतिश्वर बिरसा मुंड्याच्या आम्ही वाढत आहोत पालघर जिल्ह्यामध्ये एकोणीसशे पंचेचाळीस ला

पालघर जिल्हा कार्यालयावर संपूर्ण महाराष्ट्रातून काही तरुण आलेले आहेत आणि फॉर्म भरतायत कि आम्हालाय तुम्हाला सर्वांना सूचना देतो ज्या ज्या गावामध्ये जिल्हा परिषदेची शाळा म्हणा आश्रम सहा म्हणा कोणताही कर्मचारी बाहेर जिल्ह्यातला जर उपस्थित झाला तरी आम्हाला फोन करा त्याला रेल्वे स्टेशन आणि पोस्टिंग दाखवल्याशिवाय ठेवणार नाही आम्ही नाही त्याला ना सांगायचं द्या घे आणि सीधा डेपोला तर रेल्वे स्टेशन वर जा तुम्हाला दाखवतो सरकार काय आमचं काय अंत बघतो काय काय देशासाठी बलिदान दिलेलं आम्ही लोक आहोत त्यांच्या आम्ही वारत आहोत आदिवासी तरुणांना माझं म्हणणं आहे आपण सांगतो ना देखो देखो कोण आहे आदिवासी फक्त सांगून चालणार नाही ना अरे उठ माझ्या मागा उठे आहे आमच्यामध्ये मिळे गळी घेणाऱ्या नेत्याचा साथ देणार की नाही देणार आपण दिली पाहिजे मित्र हो येणाऱ्या काळामध्ये हात दिली जाईल बघूया बघू बघू काय ज्या सांगितलं ना एमपीएसी युपीसी एक्झाम रस्त्यावर विद्यार्थी उतरले त्यांचा निर्णय बदलूनच दिला आम्ही पण तेच करणार आहोत आज इथे हजाराच्या संख्येत असतील उद्या लाखाच्या ताब्यात मध्ये आम्ही उतरणार आहोत आणि ही झाली ही जबाबदारी माझ्या आदिवासी तरुणावर आहे माझ्या वाघावर आहे जो म्हणतो ना की आम्ही फिरसा मुंडाच्या वारस आहोत पंचवीस वर्षामध्ये ज्या तरुणाने इंग्रजांना सळकापडून चालले त्याच्या आम्ही वारस आहोत येणारा हा केला ह्या तरुणा गावाय आहे पाण्या पडायचा आणि त्या वाघाला दर्जा करा आणि रेल्वेमध्ये आपण उतरवूया कसं महाराष्ट्र सरकार आपल्याला बोलवत नाही आमची परीक्षा बघते काय महाराष्ट्र सरकार सुनील भुसारा साहेब मोखाड्यामध्ये राहतात आपल्या पालघर जिल्ह्याच्या टोकावर मी राहतो समुद्र किनाऱ्यावर दोघे पण शेर आम्ही आजूबाजूला आहोत मधला जो वाघ आहे त्याने आम्हाला साथ दिली पाहिजे मित्र जो तरुण आज बघतो मला उद्या नोकरी लागेल आमचे आई वडील कुठेतरी फॉरेस्ट प्लॅन आहे आमच्या कब्जामध्ये पाच एकर झाला आहे आम्हाला पाच गुंठे दिलेले आहे सरकारने त्या पाच गुंठ्यामध्ये माझे आई वडील आजही काम काढतायत आणि स्वप्न बघतायत माझ्या मुलाला उद्या नोकरी लागेल दोन घास माझ्या घरात चुकाची येतील त्या आई वडील माझ्या वाट बघतायत त्याच्या असा आपण भंग करणार आहोत का नाही भंग करणार हा एक पण करा पण माझा मुलगा माझ्या काकाचा मुलगा माझ्या भावाचा मुलगा ज्या शाळेमध्ये जातो त्या जा शाळेमध्ये एकच शिक्षक आहे तो शिक्षक येतो आणि काय करतो सकाळी आला का पर्यंत मुलांना हजेरी घेतली का एक गाणं म्हणून टाळे वाजून दाखवतो विषय संपला त्याच्यातून मुलं आमची पुढे जाणार नाही अरे त्या फिरसा मुंडाने शिक्षण घेऊन इंग्रजांना सरोखी पड करून सोडलं या जेठा गांगानी अशिक्षित राहून छातीवर गोळी घेतली एकोणीसशे पंचेचाळीस ला तलवाराच्या मध्ये हा गुजरातचा आम्ही करू शकतो एक दलिताचा मुलगा भीमराव आंबेडकर यांना शिक्षण दिलं संपूर्ण देशाला एका पुस्तकामध्ये सर्व देशाला एकत्र आणलं त्याच नाव आहे संविधान त्याचा आम्हाला सुद्धा शिकण्याची संधीच आमच्या मुलांना आमची मुलं पण आज खूप मोठमोठ्या मुद्द्यावर आहेत आणि म्हणून जास्त वेळ घेणार नाही तो परंतु आताच मला समजलं का तीस तारखेला वाढवण बंदरचं उद्घाटन होणार आहे हलक्यावर घेऊ नका पैसा भरतीच्या संदर्भात काही ओबीसीचे लोक पण इथं आलेले आहेत आपलं म्हणणं आहे की फक्त पैसा आमचं आरक्षण आहे ते आम्हाला द्या पण जे ओबीसीचं आरक्षण आहे ते त्यांना द्या पालघर जिल्ह्याच्या बाहेर ओबीसी आणि आदिवासी मध्ये तुम्ही भांडण लावून देता काय काय हे ब्रिटिशांची निधी झाली थोडा झोळा आणि राज्य करा सर्व ओबीसी कि किंवा बिगर आदिवासी बांधवांना पण मला विनंती आहे की पालघर जिल्ह्यातला जो आहे तो जो हो तो हो तो ते भूमिपुत्र आहे जेव्हा तुमच्या रेल्वे होईल तर संपूर्ण ग्रामीण येईल आणि ग्रामीण वगैरे तर संपूर्ण किनारपट्टी आली पाहिजे आपण एकत्र झालो पाहिजे पाहिजे प्रत्येकाच्या आता हेलिपॅड बनवायला लागलाय वीस कोटी रुपये विमान उतरवणार आहे मोदी साहेबांच ज्याला मी मागच्या सभेमध्ये सांगितलं का उसाट पंतप्रधान त्याला काय पडले नाही उठला सुटला या देशात त्या देशात त्या घरच्या एखादा कुटुंब प्रमुख असतो ना दारोड्या त्याला काय नाही सगळ्या उठला का दारुड्याला कुटुंबाची हालत काय असते तसा आहे सांगत होता अबकी बार चारशो पर रोखला रोखला त्याला रोखला जनतेने आपकी बार चारशो पर काय तुला दोनशे चाळीस राऊंड ठेवला दोनशे पंचाळीस राऊंड ठेवला परत दिवशी नाशिकला गेलो होतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार भगरेसाहेब भग्रेसाहेब आम्ही एकत्र होतो मी त्यांना विचारलं साहेब सभागृहामध्ये काय आहे तर म्हणे आता गपचूप बसतोय पूर्वी त्याची हुकुमचारी होती बोला उठला की बाहेर बोला उठला की बाहेर खासदार एकशे चाळीस एकशे चाळीस खासदार तर असेच उडून टाकले तो सभागृहात उपस्थित होता तेव्हा पण निलंबित करून टाकलं एवढी हुकुमचारी होती रोखला आपण जनतेने रोखलं म्हणून वाढवण बंदर तीसारखे उद्घाटन होणार आहे पन्नास कोटी रुपयाचा मांडव आता मला व्हॉट्सअपला आलाय सगळं पन्नास कोटी रुपयाचा मांडव अरे सगळं उद्घाटनासाठी तुम्ही एवढे करता आणि आमच्या मुलांना जर नोकऱ्या दिल्या असता आणि दोन पैसे घरात गेलं असतं तर तुम्हाला त्याची दुवाथ मिळाले कि निदान पण ते सुद्धा रोखावं लागेल रोखणार आहोत की नाही आपण ना। रोखावं लागेल उरणच्या एका आमच्या कार्यकर्त्यांनी मला सांगितलं अरे निकोले तुझ्या घराच्या पाठीमागे डोंगर असतील त्याचा फोटो काढून ठेव नाही उद्या तुझी मुलं तुला विचारतील पप्पा काय होत म्हणावं लागेल सायवनवालेलं आहे ते सायवनचे तिकडचे लोक मागच्या अनेक वेळा सांगितलं अदानीने मागणी केले सर्व सायवन भागाच्या मला पाहिजे बघा तिकडचं सर्व घेतला आपल्या उमरगाव गोलवर पासून तर उमरगाव पर्यंत पंधरा हजार इकर जागा घेतलेल्या आता गृहमंत्री आहेत अमित शहा काय होईल यांना मुंबई आणि गुजरात हे करायचं पालघर जिल्हा ठेवायचा नाही आणि म्हणून पालघर जिल्हा हा आमचा आहे तो आम्ही एकत्र होऊ देणार नाही पालघर जिल्हा आमचा आम्ही कायम स्वरूप ठेवणार आहोत ही गाठ आपण गाठ आपण बांधणार आहोत एक शेवटचं उदाहरण देतो एक, दे एक मोठा लिडर भारतीय जनता पक्षाचा मोठा लिडर एक दिवशी माझी भेट झाली निवडणुका चालेल होत्या एकच उदाहरण देतो ते सर्वांना लागू पडेल तुम्हाला सांगतो मित्रां ते जर पाहिलं तर अशा प्रकारची हलत आपली होणार नाही त्यांना मी विचारलं जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुरू आहे त्या विषय साहेब तुमचा प्रचार नाही दिसत मला प्रचाराला गेला पाहिजे तुम्ही तुम्हाला प्रचार दिसत नाही आमचा प्रचार दिसतो आणि ते त्यांनी आता केलेला आहे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये केलेला आहे लोकसभेला म्हणे काय प्रचार करायची गरज नाही काय म्हणाला काय प्रचार करायची गरज नाही उद्या मतदान आहे आजच्या <laughs> रात्री जायची त्याला कत्तर किरात म्हणतात त्या रात्री जायचं आणि दोनशे रुपये दिले का उद्या सर्व मतं पडणार आपले आई वडील फार पगार घेत नाही शंभर रुपये मजुरी कुठे काम करतात कधीतरी माझ्या घरामध्ये आठवड्यातून एकदा चिकन <laughs> येतं दे कधीतरी माझ्या पन्नास रुपयाचे बोबी आणते आणल्यानंतर ते खाल्ले का खडखट उरत आणि ते खरखट आपण बाहेर भेटतो तेव्हा कोण धावत येत अरे कोण धावत येत ही लायकी आपल्याला दिलेली आहे ते जरा मनात घ्या आणि इथून पुढे सुद्धा नक्कीच आपण यश पुरवू यश पुढे शेवट राहणार नाही ना। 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 ना।